17 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट ही जी वातावरणाची कंडिशन आहे ही नांदेड, लातूर, सांगली, सातारा आजच्या सुद्धा तारखेला तिकडल्या भागात चांगला पाऊस होणार आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे जो काही मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग आहे, जी लेअर बनते छत्तीसगडमध्ये किंवा तेलंगणामध्ये, ती पूर्णपणे उत्तरेकडे दक्षिणेकडे सरकते आणि लातूर जिल्हा घेत आजच्या डेटला पण बऱ्यापैकी तो घेणार आहे.
हम्म. हम्म. हो.
नांदेड घेत इकडे सोलापूरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी तो प्रभाव दाखवणार आहे, पण तो भाग बदलत कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
आणि 18-19 जो पाऊस बऱ्याच ठिकाणी आता आपण मागील 4-5 दिवसापासून सांगतोय आणि आपल्या खंडाच्या रिपोर्टमध्ये सुद्धा ती तारीख डिक्लेअर केली होतीच.
हो. हो.
त्या पद्धतीनं त्या भागामध्ये पाऊस सुद्धा मराठवाड्याच्या जो काही पूर्व पश्चिमेकडील भाग आहे म्हणजे अंबड असेल, पैठण असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हे वगैरे असतील, या भागामध्ये तिकडे सक्रिय होणार आहे.
हम्म.
पण 18-19च्या काळामध्ये काय होणार आहे की ह्या भागामध्ये तो फक्त सक्रिय होणार आहे, तो भाग घेण्याची टक्केवारी 18-19ला कमी राहील.
हो. हम्म. हम्म.
मात्र 20-21ला नाशिक, नगर, पुणे, जे काही सांगली साताऱ्याचा भाग आहे उर्वरित राहिलेला, आणि त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर, धुळ्यात पण बऱ्याच जणांचे फोन येले की आमची पिकं सुकायलेत म्हणून, तिकडे पण तो दिलासा देणारच आहे, पण धुळ्याला जरा कमी प्रमाण आहे, धुळ्याचं प्रमाण 20-22च्या पुढे वाढणार आहे.
हो. हम्म. हो. हम्म.
तर जो काही सिंदखेड्यामधनं पण फोन आले, सिंदखेडा राजामध्ये सुद्धा त्यांच्याकडे पण पिकं सुकतायत म्हणतायत, तिकडेही शेतकऱ्यांना दिलासा आहेच हा, कारण की जो पश्चिमेकडे पाऊस येतोय तो वाऱ्याच्या कंडिशनमुळे खालीकडे पूर्वेकडे सरकतोच नक्कीचपणे, तर त्या भागामध्ये तो सक्रिय होणार आहे.
हो. हो.
आणि यांचा चांगल्या पावसाची जी तारीख आहे ती म्हणजे 20-21च राहील. आणि भाग बदलत पाऊस सुरुवात करणारी जी तारीख आहे, बऱ्याच ठिकाणी मुसळधार देखील सरी पडू शकतात, ती तारीख आहे 18-19च.
हम्म. 18-19 मात्र.
आणि उर्वरित महाराष्ट्र जो आहे म्हणजे पूर्व विदर्भ बऱ्याच ठिकाणी शेतकरी पावसाला कंटाळलेत, पण त्यातले काही कोरडवाहू शेतकरी जसे तुमच्यासारखे आहेत वसमतचे वगैरे, ते पाऊस मागतायत अजूनही कोरडवाहू शेतकरी असतील, कारण की हीट एवढी वाढली की त्या हीटमध्ये शेतकऱ्यांचे 4-5 दिवसात खाली ओल असताना सुद्धा माल सुकायला लागली.
हो. हो. हो.
तर अशा शेतकऱ्यांना देखील वातावरणाचा जास्त काही मोठा प्रभाव पडणार नाही, पण वितरण, सटकारा, बुरबुर अशा पद्धतीने पिकं चांगले राहतील.
हम्म.
हम्म
आता कालपासून आमच्या इकडे ढगाळ वातावरण आहे. सकाळी चांगला पाऊस बी झाला काल, समजा आज
हम्म हम्म.
तर आता जोरदार पाऊस, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जोरदार पाऊस समजा भाग बदलतच, पण जोरदार पाऊस कधी पडणार?
आता मी पहिलेही सांगितले की 12 तारखेपासून खंड आहे, पण शेतकरी ऐकायला तयार नाहीत. बरेच शेतकरी असेल की त्यांना चांगला पाणी झालाय आणि हीटही वाढली, म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, पण शेवटी त्यांनाही कळून चुकलंय की किती आपल्याला चांगला पाऊस झालाय म्हणून हे खंड जाणवत नाही, नाही तर एवढ्या उन्हामध्ये गेल्या वर्षी सारखा जर पाऊस असताना तर अक्षरशः त्या तरी काळामध्ये एक महिनाभर पिकाने जीव धरला होता आणि एवढ्या हीटमध्ये गेल्या वर्षी सारखा पाऊस असता तर जीव धरला नसता, सोडून दिला असता.
हो. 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 हम्म.
ठीक आहे, तर अशी कंडिशन उभी होती.
हम्म.
मग मला एक पुन्हा एक म्हणायचं, बरेच जण खंड नाही म्हणतायत, मग मला सांगा 12 तारखेपासून कोणत्या धरणामध्ये आवक वाढली?
नाही, बरोबर.
ठीक आहे ना, आपण बघतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये 12 तारखेपासून खंड सुरू झालाय आणि खंडाच्या अगोदर ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कुठेतरी आपण असं ऐकलं होतं, खडकवासला 100% भरलंय, कुठे मुळशी 100% भरलंय, जायकवाडीमध्ये देखील 30-35% आवक वाढली आहे.
हो. हम्म.
पण जसं 12 तारीख आली आवक धरणांच्या गोष्टी बंदच झाल्यात.
हो हो. हम्म.
मग त्या धरणांच्या गोष्टी भरत होत्या, त्यामध्ये ती विश्रांती मिळाली. विश्रांती केवलच खंड.
हो हो, बरोबर.
खंडामध्ये अजूनही तुम्हाला धरणं भरण्याचा शब्द ऐकायला येणार नाही. आणि आला असतं ते धरणं कुठले असणार आहेत? एखाद्या खेड्याला 10-12 ठिकाणचं बाष्प येऊन एखाद्या खेड्याला किंवा 10-5 खेड्याला मुसळधार पाऊस पडला ते गाव पातळीवरचे तळेच भरतील फक्त.
हो हो. हो, बरोबर आहे.
आणि एक्झॅक्टली कंडिशन ती फक्त आता उदाहरणार्थ आपण म्हणतोय नांदेडला खूप पाऊस आहे.
हो हो.
नांदेडच्या अजूनही 10 ते 25% भागांना विहिरीला पाणी नाही, पण राहिलेल्या 60% भागांना विहिरीला पाणी.
हम्म.
नांदेड त्यामध्ये जास्त सुटका झाली आहे, त्यामध्ये वर्धा आणि अमरावती ह्या भाग मोडतायत. पण अकोला बुलढाण्यामध्ये असेही काही भाग आहेत त्यांना अजूनही विहिरीला पाणी नाहीये आणि पिकं सुकाई पण लागलीत. आणि पश्चिम महाराष्ट्रात सर्व तालुके तसे आहेत की पिकं सुकतायत त्यांची.
हो, बरोबर आहे.
खानदेशामध्येही आता सुकायला सुरुवात झाली, धुळे असेल काय असेल.
हो.
पण कंडिशन बघताय की धरणांच्या आवकमध्ये वाढ, कुठे मोठ्या मोठ्या नद्यांना पूर येणं, त्या कंडिशन सध्या तरी बंद दिसत आहेत आणि आहेत, पण त्या 10 ते 15% पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर तो म्हणजे पूर्व विदर्भामध्ये आणि पूर्व मराठवाड्यामध्ये चित्र आहे.
हा हा. तर
आणि येणाऱ्या ह्या 2-3 दिवसामध्ये थोडीफार चांगल्या पावसाची शक्यता, पण तो सर्वदूर नाहीये. सर्वदूर म्हणजे कोणता पाऊस म्हणतात की सर्वदूर पावसाला जसे ढगांच्या फळ्या ज्या असतात ते पूर्ण तालुका भेटणं, कमीत कमी एक जिल्हा तरी पूर्ण एका दिवसात ते घेणं, त्याला सर्वदूर म्हणतात. एकाच तालुक्यामध्ये अर्धे गाव सोडणं त्याला सर्वदूर भाषा वापरू नये. आणि दुसरं एक भाषा काय, भाग बदलत.
हो हो.
भाग तो बदलीतच नाही, तोच तोच भाग रोज घेतोय. मग काय बदललं तिने? बदलणं म्हणजे बदलून दुसऱ्या ठिकाणी जाणं, त्याला भाग बदलत म्हणतात.
बरोबर.
तो भागच बदलत नाही ना.
हो, बरोबर आहे. तर सर, तर म्हटलं झडीचा पाऊस आता याच्या समोर राहणार नाही का?
त्याला म्हणतायत. हा हा बोला ना. अहो, झडीचा पाऊस जर 2-2 3-3 दिवस राहिला तर मग तो मान्सूनचाच पाऊस झाला ना. हा खंड आहे, खंडामध्ये कधीही झड राहत नाही. राहिले तर ती 2 तासासाठी किंवा एखादा दिवस मावता पाऊस पडला त्याची वितरण 5-6 घंटे राहते.
हा हा.
झडीचा पाऊस म्हणजे दिवसभर ढगाळ वातावरण, सूर्य न दिसणं, 3-3 4-4 दिवस सूर्य न दिसणं, याला झडीचं वातावरण म्हणतात.
हो हो.
आणि ज्या वातावरणामध्ये तुम्हाला कडकही ऊन जाणवतंय, घटकात मुसळधारही पाऊस पडतोय, ते झडीचं नाहीये, ते केवळ खंडाचा आहे. खंडामध्ये हिटही वाढी आहे. आणि फक्त एवढी कंडिशन झालेली की लहान खंड मी पहिले याच्यामध्ये सांगितलंय. पहिली गोष्ट आपण रिपोर्टमध्ये सांगितले 50% खंड कमी आहे आणि तो पूर्व विदर्भ पूर्व मराठवाड्यात कमीच राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात जास्त जाणार आहे.
हो हो, बरोबर.
हे सहस्र खंडात सांगितलं. पण शेतकऱ्यांनी केली धरले की खंड म्हणजे बिलकुल पाऊस बंद.
बरोबर.
अरे गेल्या वर्षी बंद नाही राहिला पाऊस तर यावर्षी कसा बंद राहील? यावर्षी बिलकुल राहणार नाही ना.
हो, बरोबर आहे.
हा,
तर सर, आता हे खंड किती दिवस राहणार तरी अंदाजे?
आता ठाकरे सर, तो खंडाचा रिपोर्ट मी माझ्या तोडकर हवामान अंदाज चॅनलवर दिलाय. कारण की मी याच्यामध्ये सांगण्यापेक्षा 25 तारखेला मी काय सांगितलं होतं, आता काय चित्र घडतंय, म्हणजे गरमी कशी वाढेल, सगळ्या गोष्टी कशा होतील ह्या देखील सांगितलं.
हम्म.
त्यांना तिथेच पाहू द्या. वाटल्यास चॅनलची लिंक तुमच्या कमेंट बॉक्समध्ये पिन देखील करू शकता.